मी दिलीप रामचंद्र वाघ, मुक्काम पोस्ट चिखली, तालुका वाई, जिल्हा सातारा. चिखली गावामधून शेतातून बोलत आहे. शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. <clears throat> मी हे मशीन त्रिमूर्तीवाल्यांकडून नवीन घेतलं आहे. त्याचा डेमो घेण्यासाठी शेतात <clears throat> demo घेऊन बघितला. मशीन व्यवस्थित चालते. <clears throat> मी ह्या अगोदर 2-3 वर्षापूर्वी एक दुसरं मशीन गहू भात कापण्यासाठी घेतलं होतं आणि ते बॅग पॅक नसल्यामुळं जरा हात अवघडायचा. त्यासाठी हे बॅग पॅक मशीन परत घेतलेलं आहे. ते मला चालवायला व्यवस्थित वाटते. प्रमाणे ह्या मशीनबद्दल मला त्रिमूर्तीवाल्यांनी ह्या मशीनसोबत 5 अटॅचमेंट डिस्काउंट ऑफरमध्ये दिलेलं आहे.